आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज मम्मीने खूप सुंदर अशी महादेव पार्वतीची छोटीशी रांगोळ काढली आहे. छोटी आहे पण खूपच मनमोहक आणि आकर्षक झाली आहे. म्हणून मला वाटलं तुम्हाला नक्की दाखवावी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रांगोळीला खूपच महत्त्व आहे. घरामध्ये रांगोळ काढली की घरात पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आणि त्यात महादेव पार्वतीची रांगोळ असेल तर अजूनच छान वाटतं. महादेव आणि पार्वती म्हणजे प्रेम, विश्वास आणि साथ याचं सुंदर प्रतीक आहे. ही रांगोळी मम्मीने काढली आहे. रांगोळी ती मम्मीने पहिली वेळेस काढली आहे, तरीही ती रांगोळ खूप छान झाली आहे. हातात इतकी सफाई आहे की छोटी रांगोळसुद्धा खूप सुंदर दिसते. मम्मीकडूनच मला ही कला शिकायला मिळते. सुरुवातीला मम्मीने जागा स्वच्छ करून घेतली, नंतर त्याला चांगल्या प्रकारे त्याचा बेस तयार करून घेतली. मम्मीने त्याला आकार नाही दिला, डायरेक्ट रांगोळी काढायला घेतली. त्यात एक एक रंग भरत गेल्यावर रांगोळी अजूनच खुलत गेली. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर घेतलं आहे. छोट्या छोट्या डिटेल्समुळे रांगोळी खूपच आकर्षक दिसत आहे. रांगोळी तयार झाल्यावर मला खूप छान वाटलं. इतकी छोटीशी रांगोळी पण इतकी सुंदर दिसत आहे, नजरच हटत नाही. घरात खूप प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण तयार झालं आहे. महादेव म्हणजे शांतता आणि शक्ती, पार्वती म्हणजे प्रेम आणि ममता. या दोघांचीही जोडी खूपच सुंदर आहे. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहो हीच प्रार्थना. तुम्हाला ही रांगोळ काढायला आवडतं का? आता रांगोळी पूर्ण झाल्यावर खरंच घराचा लुकच बदलून गेला आहे. छोटीशी रांगोळ असली तरी ती काढताना लागणारी पेशन्स आणि मेहनत खूप असते. प्रत्येक रेष सरळ काढणं, रंग नीट भरणं, डिझाईन बिघडू न देणं, हे सगळं खूप स्किलचं काम आहे. या रांगोळीत जे रंग वापरले आहेत ना, ते खूपच सुंदर दिसत आहेत. ब्राईट पण नाही आणि डल पण नाही, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. मला सर्वात जास्त आवडलेला पार्ट म्हणजे मी मम्मीच्या बाजूलाच बसून बघत होते. मध्ये मध्ये छोटी मदत पण केली. रांगोळी काढताना त्याच्याकडून खूपच काही शिकायला मिळालं. तुम्ही पण तुमच्या आईकडून अशा छोट्या छोट्या गोष्टी शिका, खूप छान आठवणी तयार होतात. आजच्या दिवसाची सुरुवातच इतकी सुंदर झाली आहे. महादेवाचं नाव घेतलं आणि ही रांगोळी पाहिली की पूर्ण दिवस पॉझिटिव्ह जातो. म्हणूनच मला वाटलं की सुंदर मुमेंट कॅमेरामध्ये कॅप्चर करावा. तुम्ही जे नेहमी माझ्या व्हिडिओला लाईक देतात, कमेंट करतात, ते बघून खूप मोटिवेशन मिळतो. तुम्हाला माझा व्हिडिओ खूप आवडतो. आजचा हा छोटासा आणि सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच सांगते, रांगोळी काढणं म्हणजे फक्त रंग भरणं नसतं, त्यामागे खूप शांत मन आणि एक वेगळीच एनर्जी लागते. मम्मी रांगोळी काढत काढत होती ना, तेव्हा मी एकदम शांत बसून बघत होती, कारण त्या मोमेंट्सला डिस्टर्ब करावंसं वाटत नाही. इतकं सुंदर डिझाईन हळूहळू तयार होताना बघणं म्हणजे वेगळीच मजा असते. दारात छान, मंदिरासमोर छानशी रांगोळी तयार त्यावर पडलेला सकाळचा प्रकाश आणि बाजूला लावलेली छोटीसा दिवा, खरंच कंप्लीट डेलिशियस लुक आला आहे. असं वाटतंय जणू महादेव पार्वती आपल्या घरी आले आहेत. मला पण खूप आवड आहे रांगोळी काढायची, पण अजून मम्मीसारखी परफेक्ट येत नाही. हळूहळू शिकते. पुढच्या वेळी मी काढलेली रांगोळी तुम्हाला नक्की दाखवणार. तुम्ही सुद्धा घरी रांगोळी काढत असाल तर मला कमेंटमध्ये फोटो नक्की पाठवा, मला बघायला खूप आवडेल. आपल्या लहानपणीची दिवाळी आपण सगळे मिळून रांगोळी काढायचो ना, ते रंगांनी भरलेले हात आणि आईची ओरड, त्या सगळ्या आठवणी आज पुन्हा फ्रेश झाल्या. खरंच मम्मी, तुझ्यामुळे घर इतकं सुंदर दिसतं. तुझ्या हाताची रांगोळी म्हणजे घराची शानच आहे. हे मी कॅमेरामध्ये कैद करून घेतले. रांगोळी किती मोठी आहे.